खडसेंनीच त्यांच्या मुलाचा खून केला असं प्रफुल्ल लोढानं सांगितल्याचा दाखला girishmahajan यांनी दिला होता. महाजनांच्या या दाव्यावर एकनाथ खडसेंनी संतप्त होऊन प्रतिक्रिया दिली. हिंमत असेल तर या प्रकरणाची CBI चौकशी करावी अशी मागणी खडसेंनी केली आहे. girishmahajan हा शाळा मास्तराचा पोरगा, मग याच्याकडे इतका पैसा कुठून आला? याच्या जावयाच्या नावानं संपत्ती ठेवली आहे, याचा 3 बत्ती इथं फ्लॅट आहे, तो किती किमतीचा आहे याची माहिती घ्या असं म्हणत गिरीश महाजनांच्या मालमत्तेवर खडसेंनी सवाल उपस्थित केले.
खडसे बरोबरचे फोटो त्याचे, पण मला त्याच्याबद्दल काही आक्षेप नाही आहे. हा लोढा ज्या वेळेला निखिल खडसेचं त्या ठिकाणी आत्महत्या झाली त्यानंतर वर्ष दोन वर्षांनी काय काय बरळला, काय काय बोलला, त्याने तर मागणी केली आहे ना. आता हे म्हणतात त्याची SIT नेमा मागणी करा. प्रफुल्ल लोढांनी मागणी केली की खडसेंच्या मुलाचा मृत्यू कशामुळे झाला, ही आत्महत्या आहे का याचा मर्डर आहे? सांगितलं त्यांना, ओपनच सांगितलं, मी नाही म्हणत, हे त्यांनी सांगितलेलं आहे की खडसेंनीच त्यांचा खून केला म्हणून. आता त्याचे कारण मी सांगत नाही, मला नाही बोलायचं. त्यावेळेला मी खडसेंबरोबर राहत होतो, मी त्याच्यासोबतच असायचो, मला त्याबद्दल बोलायचं नाही, मी इतक्या खालच्या लेवलचा माणूस नाही.
मी 3 दिवस नव्हतो. निखिल ज्यावेळेस गेला त्याच्या आधी 3 दिवस घरी नव्हतो, त्या दिवशी सुद्धा घरी नव्हतो. विनाकारण आरोप करायचे याचं काय आहे? दुसरा प्रश्न माझा असा आहे की मी वारंवार तो आता काल बोलला की प्रॉपर्टी कुठून आली, माझी प्रॉपर्टी कुठून आली याची 5 वेळा चौकशी झाली आहे. आजही माझ्याकडे जमीन आहे, त्याच्या माध्यमातून माझं उत्पन्न आहे, त्याचं 1 रुपया कवडी उत्पन्न माझं दुसरं नाही आहे. याच्याकडे कुठला आहे? हा तर एका शाळा मास्तराचा पोरगा होता, याच्याकडे कोट्यवधीची मालमत्ता आहे, याच्या जावयाच्या नावावर, मुलीच्या नावावर, बायकोच्या नावावर, कार्यकर्त्यांच्या नावावर आली कशी एवढी प्रॉपर्टी? याची चौकशी करा ना तुम्ही.